हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय आज दररोज आपण एक अशी डिझाईन घेत आहोत. फर उलनपासून नवीन नवीन डिझाईन्स मी तुम्हाला शिकवत असते. तर मी सा माझं सांगायचा उद्देश आहे की मी ट्रेसिंग पेपर वापरत नाही, ट्रेसिंग कसल्याही प्रकारचे ट्रेसिंग पेपर वापरत नाही, कारण का ट्रेसिंग पेपर ज्या वेळेला आपण वापरतो त्यावेळेला आपण नवीन डिझाईन क्रिएट करू शकत नाही, नवीन डिझाईन बनवू शकत नाही. जेवढे आपण ट्रेसिंग पेपर घेऊ तेवढंच आपण डिझाईन आपण काढू शकतो. तर एका ताईंची कमेंट आली होती की ताई केळीचं पान उलनपासून तयार करा. तर आज आपण केळीचं पान कसं तयार करायचं हे बघणार आहोत. आणि त्या ताईंना मी धन्यवाद म्हणणार आहे की त्या ताईंमुळं मला ही नवीन आयडिया सुचली केळीचं पान बनवायचं आणि त्यावरती मी एक व्हिडिओ बनवू शकते आणि तुम्हाला मी कंटेंट देऊ शकते. तर इथे बघू शकताय मी खालती रेक्झिन घेतलेला आहे बेससाठी आपण. तर रेक्झिनची जी उंची आहे तर याची बेसची उंची आहे मी साडेपंधरा घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे तर ती साडेबारा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती कमी जास्त करू शकताय. आता जे कापडी केळीचे पानं भेटत आहेत तर ते वरती अशाच प्रकारे बघा चौकोन भेटत आहेत आणि असाच आकार येतोय के कापडी केळीच्या पानाचा, जे खणाचे वगैरे मिळत आहेत ते. तर इथे बघू शकताय मी मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्य काढून अशा प्रकारे आपण आता इथं बघा दोन प्रकारची उलन वापरणार आहोत, डार्क हिरवी आणि फेंट हिरव्या कलरची म्हणजेच पॅरेट ग्रीन कलरची. तर इथं मी ग्लूगन जे आहे तर ते गरम करून घेतलेली आहे. ग्लूगन आहे तर ते व्यवस्थित गरम होऊ द्यायची आहे आणि जे डार्क ग्रीन कलर आहे, हे डार्क हिरवा कलर, तर तो हे बघा अशा प्रकारे आउटलाईन म्हणजे साईडनं मी अशा प्रकारे लावून घेते. तर इथं तिन्ही भागाला हिरव्या कलरची जी आउटलाईन आहे तर ती करून घ्यायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि सो खूप सोपं असं केळीचं पान आपल्या लाडक्या बाप्पाला आता अकरा दिवस आपण नैवेद्य दाखवतो तर नैवेद्यासाठी हे पान वापरू शकतो. कसल्याही प्रकारे सुकणार नाही, वाळणार नाही, काही होणार नाही, खराब होणार नाही. तर आपण हे पान धुवून वापरू शकतो, अशा प्रकारचं पान आहे आणि याच्यावरती प्लेट वगैरे छान ठेवू शकतो. तर इथे बघू शकताय पूर्ण लावून घेतलेलं आहे आणि मध्यावरून जी आपण रेष मारून घेतली होती त्या रेषेवरून सुद्धा मी हिरव्या कलरची, डार्क हिरव्या कलरची रेष लावून घेतलेली आहे उलन. तर आता सुरुवातीपासून आपण न करता हे बघा मी खाली थोडासा भाग सोडलेला आहे आणि इथून अशा तिरप्या आकारामध्ये आपण पॅरट ग्रीन म्हणजेच फेंट ग्रीन पोपटी कलरची आपण ही जी उलन आहे फर उलन तर ती अशा प्रकारे लावून घेत आहोत, चिटकावून घेत आहोत. तर जागेजागी न कट करता तर इकडून अशी वळवायची आहे आपल्याला ही जी उलन आहे तर त्यामुळे साईडनं असं थोडासा आकारसुद्धा छान दिसतो. तर खालच्या बाजूने का सोडली तर खालून जर डायरेक्ट घेतली असती तर अशा तिरप्या लाईन्स आल्या नसत्या, थोडासा आकार बदलला असता, म्हणून मी थोडे खालच्या बाजूने सोडलेली आहे जागा आणि वरून थोडंसं तिरप्या तिरप्या अशी लाईन्स घेते. आणि नंतर आपल्याला घ्यायचं आहे तिरप्या बाजूने खाली जी जागा सोडलेली आहे तर ती जागा कशासाठी सोडली आहे आणि ती न नंतर कशी फिल करून घ्यायची तर ती मी आता बघणार आहे. तुम्ही पुढेसुद्धा व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता संपूर्ण इथं लावून घेणार आहे. आणि या अगोदरसुद्धा मैत्रिणींनो बरेच सारे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत, भरपूर वेगवेगळे कंटेंट मी तुम्हाला दिलेले आहेत. महालक्ष्मीचे पाऊल म्हणा, त्याच्यानंतर कळस म्हणा, कमळाचं फूल, बऱ्याच अशा प्रकार आपण बघितलेले आहेत. मोराची डिझाईन बघितलेली आहे आणि व्यवस्थित अशी सावकाश कशी डिझाईन काढायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कसल्याही प्रकारचे प्र ट्रेसिंग पेपर न वापरता. त्यामुळे ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते एकदा नक्की पाहून घ्या. आणि गौरी गणपतीपुढं अतिशय सुंदर असा साज आपल्याला डेकोरेशन करू शकताय. अशा प्रकारचं आपलं डेकोरेशन घरच्या घरी तुम्ही करू शकता किंवा हा बिझनेससुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे बघू शकताय, तुम्हाला बोलत बोलत मी अर्ध करून तयार करून घेतलेलं आहे केळीचं पान आणि अशाच प्रकारे संपूर्ण इथं आपल्याला फिल करून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, यानंतरसुद्धा मी बरेच सारे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवायचं आहे, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि माझे जे व्हिडिओज आहेत तर ते तुम्हाला इतरत्र शोधायची गरज ब भासणार नाही. आणि जरी माहिती नसेल तरी तुम्ही सर्च करायचं असेल तर Pratibha Panchal म्हणून तुम्ही फक्त Pratibha Panchal एवढं जरी तुम्ही यूट्यूबला टाकलं तरी माझे सगळे जे व्हिडिओज आहेत, डिझाईन्स आहेत, तर त्या सगळ्या डिझाईन्स तुम्हाला येऊन जातील. तर आणि वेळात वेळ काढून माझे सगळे व्हिडिओज तुम्ही पाहताय, छान असा प्रतिसाद देताय, त्याबद्दल खरंच सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला. तुम्ही खूप छान छान अशा कमेंट करताय, त्यामुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं आणि न त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर इथं बघू शकताय जे आहे तर ते मी संपूर्ण पोपटी कलरच्या ज्या रेषा आहेत तर ते इथं कंप्लीट करून घेते. शेवटपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे कंप्लीट करून घ्यायचे आहे. सगळेजण खूप छान असा प्रतिसाद देत आहे. बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहेत. आपल्याला ज्या रेडी रांगोळी आहेत त्या रेडी रांगोळींची ऑर्डर केलेली आहे, पावलांची ऑर्डर, कमळांची ऑर्डर, त्याच्यानंतर जे आपले उंबरठा पट्ट्या आहेत उंबरठा पट्ट्यांचे भरपूर ऑर्डर गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपण उलन जे देतो रॉ मटेरियल तर ते उलनसुद्धा बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहे आणि त्यांची वेळेमध्ये पोहोचलेलीसुद्धा आहे. त्यांनी कामसुद्धा सुरुवात केलेलं आहे. तर ज्यांना कोणाला आणखीन रेडी रांगोळी ज्या आहेत तर त्या आपल्या पाहिजे असतील, हव्या असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आता गौरी गणपतीचा सण झाला असं नाही, परंतु पुढे दसरा आहे, दिवाळी आहे. दिवाळीच्यासुद्धा दसऱ्याच्या ऑर्डर आता सुरू झालेल्या आहेत. दसऱ्यामध्ये तुम्ही गिफ्टिंगसाठी सुद्धा हे वापरू शकताय. छोट्या छोट्या वस्तू, कमळ, कमळाची फुलं, छोटी छोटी फुलं हे वेगवेगळ्या प्रकारे मुलींनासुद्धा आपण ज्या वेळेला कुमारिका जेवण जेवू घालतो त्यावेळेलासुद्धा मुलींना कमळ वगैरे देऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर बल्कमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि इथे दोन्ही केळीचे पान मी तयार करून घेतलेले आहेत. आता लाडक्या बाप्पाला सुद्धा नैवेद्य दाखवायचं छान असं केळीच्या पानावरती तुम्ही ठेवू शकता किंवा गौरी गौरी ज्या आहेत तर त्या गौराईला सुद्धा तुम्ही शो म्हणून पुढे ठेवू शकता किंवा यावरती सुद्धा प्लेट आपण ठेवू शकता. बघू शकता किती सुंदर दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे केळीचं पान कसं वाटलं? अगदी सोपी पद्धत आहे, नक्की एकदा बनवून बघा आणि आवडलं किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर कोणी कोणी माझं बघून कोणत्या कोणत्या डिझाईन्स बघितल्यात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमची एका कमेंटने मला खूप छान वाटतं. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा डिझाईनसोबत.